सौंदर्य साधनं हे प्रत्येक स्त्री व मुलीचं अत्यंत जिव्हाळ्याचा विषय, म्हणजे कुठलाही कार्यक्रम असो किंवा इतर काही असो, त्यासाठी छान असं तयार होऊन जायचं असो, यासाठी महिला व मुली नेहमीच वेगवेगळे सौंदर्य साधनं हे वापरत असतात. जसं की लिपस्टिक, लोशन, फाउंडेशन, काजळ यासारख्या असंख्य वस्तू ह्या त्या घेत असतात. परंतु याच वस्तू जर स्वस्तात घ्यायच्या असतील तर आम्ही तुम्हाला एक ठिकाणाबद्दल सांगणार आहोत, जिथं तुम्हाला हे वस्तू अगदी होलसेलमध्ये मिळतील. पुण्यातील दगडूशेठ गणपती मंदिराजवळ असलेल्या मार्केटमध्ये या सर्व वस्तू पाहायला मिळतात. तर त्या नेमक्या कोणत्या कोणत्या आहेत व त्याची किंमत काय आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
होलसेल व्हरायटी ब्युटी इथे म्हणजे लास्ट बावीस वर्षापासून आहे. सगळे म्हणजे स्टॉक होलसेल रेटावरती भेटतं. कॉस्मेटिक, सर्व प्रकारचे कॉस्मेटिक, ब्युटी पार्लरचे, सलून सप्लाय तुझ्यात सगळे मिळतं. ओ थ्री आहे, लॉरियल आहे, मॅट्रिक्स आहे, त्याच्यानंतर लोटस आहे, व्ही एल सी सी आहे, त्याच्यानंतर कॉस्मेटिकमध्ये क्रेलॉन आहे, पी एस सी आहे, त्याच्यानंतर अजून कलर बार आहे. म्हणजे ऑल प्रकारचे तुम्हाला प्रॉडक्ट भेटून जाते सगळे. म्हणजे आपल्याकडे दहा रुपयापासून दहा हजार पर्यंत आहे सगळे भेटू. सर्व प्रकारचे असतं आपल्याकडे. नंतर अजून म्हणजे ऍडजस्ट पार्लरचे पण सगळे भेटतात. चेअर आहे, बेड चेअर आहे, हायड्रोलिक चेअर आहे, त्याचे सगळे ते प्रकारचे गोष्ट भेटते आपल्याकडे. आपलं दगडूशेठ मंदिरच्या बरोबर बॅक साईडला आहे, तांबडी जोगेश्वरी आणि त्याच्या बाजूला.
आपण जर बघितलं तर आपल्याला असंख्य प्रकारचे प्रोडक्ट्स हे इथे पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे अगदी होलसेलच्या दरामध्ये, तसंच या तुम्ही स्वतःसाठी देखील घेऊ शकता, तसंच यातून तुम्ही स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करू शकता. पुण्याहून मी प्राची केदारी, News18 Marathi.